नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWSA येथे सर्वधर्मीय बांधवांसाठी रमजान परिचय संमेलन व इफ्तार पार्टीचे आयोजन प्रथमतः TIWSA शहरात रविवार एकतीस मार्च रोजी पार पडले. हा कार्यक्रम TIWSA येथील पंचवटी चौकात घेण्यात आला. रमजान महिना काय आहे, रोजा कसा पाळला जातो, अजानचा अर्थ काय, अशा अनेक विषयांवर मत जाणून घेण्यासाठी TIWSA येथील सर्वधर्मीय बांधवांसाठी हा सोहळा घेण्यात आला. मौलाना इश्तियाक अहमद यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. त्यांनी मराठी अनुवाद असलेले कुराणचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भूषण यावले पत्रकार तथा शहरातील मुस्लिम बांधव, मौलाना साहब जामा मस्जिद कमिटी, तालुक्यातील पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार भूषण यावले, राजू बुरे, सुनील घोरमाडे, संदीप दहाट, जयंत निखाडे, हेमंत निखाडे, संदीप राऊत, जानराव मनोरे, इतर सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
आज TIWSA के अंदर इफ्तार पार्टी का कार्यक्रम हुआ है और एक खुशी की बात है कि हमारे भूषण यावले साहब ने इस कार्यक्रम का अरेंजमेंट किया है उनके साथ मिलके, और आज उन्होंने एक इतिहास कायम किया कि हमारा जो देश है, हमारे देश की जो संस्कृति है, हमारे देश की जो सभ्यता है, ये सिर्फ मोहब्बत और प्यार बांटना है, क्योंकि ये जो ज़मीन है ये संतों की और सूफियों की ज़मीन है और ख़ास संत गुरु जी महाराज ये ज़मीन पे है, जिन्होंने जिन महाराज का एक आखिरी सपना था क्या मेरी दवा लाओ, तो सब के दवा क्या लाना, क्या क्या हर धर्म के गुरु को मेरे पास में लाओ। तो ऐसे संतों की ज़मीन है जिन्होंने आखिरी सांस तक के मोहब्बत का पैगाम पहुंचाया है। और ये जो इफ्तार पार्टी का कार्यक्रम हुआ है, वाकई में आज इस देश को हमारी ज़रूरत है कि हम ऐसे कार्यक्रम हर जगह लेना चाहिए, लोगों तक के मोहब्बत का पैगाम पहुंचना चाहिए। यही बोल, और उसके बाद मैं आप सब TIWSA वालों को इस बात की मुबारकबाद देता हूँ, सारी मंडली को ये कार्यक्रम ऐसे बार बार लिए जाए और लोगों तक के मोहब्बत का पैगाम पहुँचाए।
दिवसात आम्ही या ठिकाणी इफ्तार पार्टीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. दिवसात पहिल्यांदा इफ्तार पार्टीचं नियोजन करण्याचा उद्दिष्ट असा आहे का दिवसात जी शांतता, सुव्यवस्था आणि आपसी भाईचारा राहण्याच्या दृष्टिकोनातून हिंदू मुस्लिम समाजाचं एकमत राहण्यासाठी आणि जे आतापर्यंत आमच्या गावातल्या ज्या राजकीय पुढाऱ्यांनी आम्हाला शिकवण दिली ते शिकवण पुढंसुद्धा येणाऱ्या पिढीसाठी हे एक प्रेरणादायक राहील. या अनुषंगानं तिवसात पहिल्यांदा इफ्तार पार्टीचं नियोजन केलं आहे. या पार्टीला, या कार्यक्रमाला, इफ्तार नियोजनाला तिवसातले सर्व राजकीय पक्ष सोबत सर्व जाती धर्माचे हिंदू मुस्लिम सर्वच लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि या यानंतर सुद्धा भविष्यात गावात शांतता सुव्यवस्था राहणे आणि भविष्यात जे येणारी संभाव्य लोकसभाची निवडणूक आहे यामध्ये जातीपातीचं राजकारण न करता आपसात भाईचारा राहा राहिला पाहिजे, हा आमचा प्रामाणिक उद्दिष्ट या ठिकाणी सर्व राजकीय पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जोपासला गेलेला आहे.
मी TIWSA येथून नागरिक सादिक शाह मोहम्मद शाह. आमचा उद्दिष्ट असा होता, इफ्तार पार्टीचा आम्ही कार्यक्रम नियोजित केला आहे. आमचा उद्दिष्ट हाच आहे का तिवसामध्ये भाईचारा राहिलेला पाहिजे, हिंदू मुस्लिम एक एकोपा आमचा कायम राहिले पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम यंदा सुरू सुरू केला आहे.